गोविंदा गोविंदा मित्रांनो, तुम्ही काल न्यूज चॅनलवर सोशल मीडियावर पाहिला असन, ajaya barskar नावाचा एक भाडखाऊ जो स्वतःला महाराज म्हणून घेतो, महाराजाच्या नावानं बट्टा हे हरामखोर, तो इतका भुकलाय कुत्र्याच्या वर, कुत्रे तरी कमी भुकत येत पण ह्यो इतका भुकलाय काल जरांगे पाटलाच्या नावानं. जरांगे पाटलाला कवडीची अक्कल नाही, असंच झालं तसंच झालं, फलान झालं बिस्तान झालं. बरं जरांगे पाटलाला कवडीची अक्कल नाही, तू 7 महिने त्याच्या संग राहायला, मग का उपटू लागला की तिथे तू? तुला तवा कळलं नाही की जरांगे पाटलाला अक्कल नाही, तवा झक मारायची आपली, जायचं बोंबलं दुसरीकडं. पुन्हा काय म्हणला की अधिकारी आलते, अधिकाऱ्याला झोपून बोलला. आता झोपून बोलला म्हणजे jarange patil 6 दिवस बिन पाण्याचे उपोषणाला बसले होते, त्याच्या अंगात ताकद नव्हती, झोपून नाही बोलते का नाचते का अधिकाऱ्याच्या पुढे चुतमारीच्या? तुला तितकी तरी अक्कल पाहिजे ना, आणि तू इतका भुकलास त्याच्यामध्ये. अरे तुला नगर जिल्ह्यामध्ये काय दिवे लावलेस ते पुऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे ना, चुतमारीच्या नुसत्या पट्ट्या केल्यास तू, आणि आता स्वतःला महाराज म्हणून घेतो तू. काय म्हणला पुन्हा की जरांगे पाटलाला अक्कल नाही, जरांगे पाटलानं मराठ्याचं नुकसान केलं. काय नुकसान केलं जरांगे पाटलानं मराठ्याचं? 58 लाखाच्या वर मराठ्याच्या कुणबी नोंदी जरांगे पाटलामुळे मिळाले आणि 58 लाखाच्या वर मराठ्याला ओबीसीचे प्रमाणपत्र फक्त जरांगे पाटलामुळेच मिळालेले आहेत. पुन्हा काय एक गोष्ट मित्रांनो तुमच्या लक्षात असेल, एक गोष्ट होती की मराठे खेकड्यावानी येतं, एक मराठा वर चालला की दुसरा मराठा त्याला खाली ओढतो आणि सगळे जागेवर राहतात. ह्यो भाडखाऊ मेन ह्यो खेकडा आहे खाली वाढणारा. म्हणून माझी मराठा बांधवांना विनंती आहे, ह्यो हरामखोर जिथं भेटन ह्याच्या एकदा नांग्या ठेसा, म्हणजे ह्याला ठेसलेलं पाहून का नाही दुसरे जे भुकायच्या तयारीमध्ये असतील ते शेपट्या घालून गपचिप घरामध्ये बसतील. अजून काय म्हणला की jarange patil मूर्ख हेकाट आहे, अहंकारी आहे. तुला 7 महिन्याच्या बाद उजडलं तुला की jarange patil मूर्ख अहंकारी हेकाटे, मग तू 7 महिने करू काय लागला तिथं? तुला तुकडा नाही भेटला, तुला कोणी विचारलं नाही की लागला भुकायला त्याच्या नावानं. तुला इतका समाजाचा कळवळा आहे ना तर तू उपोषणाला बसायचं ना, तू बसच उपोषणाला, तू नुसता 2 दिवस बिन पाण्याचा बसून दाखव, आपण बी म्हणू की तू खासच माणूस आहेस म्हणून. आता पुन्हा त्याच्यात काय झालं, आता त्याचं भुकणं थांबलं तर आता एक नव्याच ताई आल्यात आपल्या, संगीताताई वानखेडे. आता मला त्याला ताई म्हणू वाटणं, मग अशी जीभच वळण ताई म्हणायला, पण काय घरचे संस्कार, छत्रपती शिवाजी महाराजाचे संस्कार आणि maratha समाजाचे संस्कार म्हणून मला त्याला ताई म्हणावं लागाले. आता त्या बी इतके दिवस राहिल्या सोबत आणि आता त्याला बी काल उजडले त्या ताईला. त्या काय म्हणल्या की jarange patil फोनवर कोणाला बोलते, कोणाच्या इशाऱ्यावर नाचते ते त्याला विचारा. आणि jarange patil हे मराठ्याच्या तुंतून असूच शकत नाही. बाबा ताई, माझं काय म्हणणं आहे माहिती आहे काय, ते मराठ्याचं तुंतून आहे का नाही ते मराठा समाजानं ठरविलेले आणि संपूर्ण maratha samaj हा jarange पाटलाच्या मागे आहे. तो सोंगाड्या महाराज झाला काय आणि तुम्ही झाल्या काय, तुम्ही काही जरी म्हणले तरी समाज कायम jarange पाटलाच्या मागं आहे, होता आणि राहणार पण. त्या ताईचं काय म्हणणं आलं की या jarange पाटलामुळं महिलांची इज्जत राहिली नाही. त्यांनी एक उदाहरण दिले की बाबा कोणत्या तरी एका महिलेनं jarange पाटलाच्या विरोधात एक रील तयार केली होती आणि त्या रीलवर घाण घाण कमेंट आल्या, लोकांनी शिवीगाळ केली असेल त्या ताईला. पण माझं काय म्हणणं आहे माहिती आहे काय, कमेंट करणारे 12 घरचे 12 असते, तर कोणाला सहन होते कोणाला सहन होत नाही. पण माझी पण माझ्या आया बहिणीला विनंती आहे, बाबा तुम्ही बी रील कोणाच्या विरोधात काढायची काय ते पण तुम्हाला जरा तेवढं तुम्ही भान ठेवा. आणि वातावरण काय आहे, सगळा समाज jarange पाटलाच्या पाठीमागे एकवटलाय हे पण तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला समजा सपोर्ट करणं होत नसलं तर तुम्ही विरोध पण करू नका. आणि अजून एक जाता जाता शेवटचं सांगतो की हे दोघं जे आहेत या वानखेडे ताई आणि तो सोंगाड्या महाराज, त्याचे जेवढे पण व्हिडिओ आले त्याच्या खाली 99% वर कमेंटी त्यांच्या विरोधात येतात ह्या दोघांच्या, आणि लोक अजून पण jarange पाटलाच्या सपोर्टमध्ये आहेत. आणि मी अजून एक शेवटची विनंती करणार आहे वारकरी संप्रदायाला की हे असे सोंगाडे महाराज एकदा ह्याला कोलदांडा द्या, ह्याचं काय ते एकदा निकाल लावा. आणि ह्याला जे वारकरी संप्रदायाचे नाव खराब करायले तर याचा एकदा बंदोबस्त करा. आमच्या सेलूला जे आमरण उपोषण आणि साखळी उपोषण होतं तर 8 दिवस आमच्या इथे कीर्तन चाललं. एक महाराज तर ओबीसी समाजाचे होते पण त्यांनी पण फुकटमध्ये कीर्तन केलं आणि 8 दिवस या महाराज लोकांनी समाजासाठी कीर्तन केलं. आणि ह्यो हलकट jarange पाटलाच्या नावानं भुकायला याची एकदा सोय पहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.